नमस्कार, आज आपण संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू बनवणार आहोत. या रेसिपीमध्ये आपण एक्झॅक्टली एक किलोच्या प्रमाणामध्ये हे लाडू बनवणार आहोत आणि यासाठी लागणाऱ्या टिप्स आणि ट्रिक्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम आपण घेऊया अर्धा किलो पॉलिशचे तीळ. आता हे तीळ आपण कोरडेच कढईमध्ये भाजून घेऊया. मीडियम आचेवर सतत ढवळत यांना छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. आता तीळ छानपैकी भाजून झालेले आहेत, त्याचा रंग हलका बदलला आहे आणि आपण बघू शकतो की तीळ थोडेसे फुगलेले आहेत. तर आता आपण तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण शंभर ग्रॅम सुकं खोबरं छान भाजून घेऊया. मंद आचेवरती सुकं खोबरं भाजायचं आहे. अशा प्रकारे सुकं खोबरं मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपण भाजलं आहे. आता आपण याला काढून घेऊया. आता या तीळ आणि खोबऱ्यामध्ये आपण घालूया शंभर ग्रॅम भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट आणि घालूया अर्धा टीस्पून वेलची पूड. आता या सगळ्या साहित्याला आपण छान मिक्स करून घेऊया. आता एक जाड बुडाचा टोप घेऊन त्यामध्ये आपण घालूया एक मोठा चमचा भरून तूप. आता तूप छान वितळल्यानंतर आपण यात घालूया अर्धा किलो चिकीचा गूळ. तूप घातल्यामुळे एकतर आपला गूळ जळत नाही आणि दुसरं म्हणजे आपल्या लाडवांना छान शाईन येते. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आहे. आता आपला पाक बरोबर झाला आहे की नाही हे टेस्ट करण्यासाठी आपण थोड्या पाण्यामध्ये हा गुळाचा पाक घालणार आहोत आणि त्यानंतर थोडासा गार झाल्यानंतर याची अशी गोळी बनते का ते बघणार आहोत. हा अशा प्रकारचा जो टणकन आवाज आला आहे त्याचा अर्थ आपला पाक अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. आता आपण गॅसला बंद करूया. आता गॅस बंद करून आपण यामध्ये तिळाचं मिश्रण घालूया आणि सर्व साहित्य छान मिक्स करून घेऊया. लाडूचं मिश्रण जसं जसं थंड होत जातं तसं तसं ते घट्ट होतं. याकरता आपण आज काय ट्रिक करणार आहोत की त्याच्या खाली गरम पाण्याचा टोप ठेवणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत लाडवाचं मिश्रण हे पातळच राहणार आहे. तर चला आपण पटकन लाडू वळायला घेऊया. लाडू वळण्याआधी दोन्ही हाताला अशा प्रकारे तूप लावून घ्यायचे, म्हणजे आपल्या हाताला चटके नाही बसणार, म्हणजे आपल्याला चटके कमी बसतील. आता आपले ऑलमोस्ट सगळे लाडू वळून होत आलेले आहेत आणि मी एकदाही मिश्रण गरम केलेलं नाहीये. याखालील जो पाण्याचा टोप आहे त्यामध्ये मात्र आपल्याला बघायचं आहे की पाणी जर थोडं थंड झालं असं वाटत असेल तर ते गरम करून घ्यायचं, पण पाणी अजूनही माझं गरम आहे त्यामुळे मी ते गरम केलेलं नाहीये.
अशा प्रकारे आपले एकदम मस्त कुरकुरीत आणि खायला अगदी चविष्ट असे tilache ladoo तयार झालेले आहेत. तुम्ही या पद्धतीने यावर्षी हे tilache ladoo नक्की ट्राय करून बघा.